आदिवासींच्या सवलती धनगर समाजाला मुळीच मिळणार नाहीत असा खुलासा भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आदिवासींप्रमाणे सवलती मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे आदिवासी समाज भाजपाच्या विरोधात उतरत आहे. ही बाब लक्षात घेऊन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषद घेऊन शासनाची बाजू मांडली. धनगर समाज प्रश्नी आंदोलन करणे चुकीचे आहे असा सल्ला देखील डॉक्टर गावित यांनी आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिला आहे. त्यामुळे धनगर समाज सवलतीचा वाद आता चांगलाच पेटणार आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर आरक्षणाबद्दल जे काही निर्णय घेतले त्या निर्णयामध्ये प्रामुख्यानं गैरसमज जास्त निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यात आदिवासींसारखं त्यांना सवलती द्यायचं अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आदिवासींमध्ये ज्या सवलती दिल्या जातात वेगवेगळ्या, त्या धनगर समाजाला किंवा व्ही जी एन टीला दिल्या जात नव्हत्या, तर त्या सवलती त्यांना देण्याच्या बाबतीमध्ये तो निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी जो निधी दिला जाणार आहे तो निधी व्ही जी एन टीचं जे बजेट आहे, ओबीसी आणि व्ही जी एन टीचं बजेट आहे, त्या बजेटमधून त्यांना निधी दिला जाणार आहे. आदिवासी विकास विभागाच्या निधीमधून एक नया पैसा सुद्धा त्याला दिला जाणार नाही. आणि हे जे त्यांना सवलती दिल्या जातात ह्या व्ही जी एन टी विभागाकडूनच राबवल्या जाणार आहेत, त्याच्यामुळे त्याचाही प्रश्न उद्भवत नाही. विरोधकांकडे आज काय झालेलं आहे की त्यांना मुद्दे नाही आहे. विकास ज्या पद्धतीनं आपल्या भागामध्ये विकास मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर हिनाताई गावितांनी जो केला आहे त्याला तोड नसल्यामुळे या भागामध्ये तशा पद्धतीचं प्रयत्न केला जातो आहे की हे आदिवासींवर अन्याय करतंय सरकार, आदिवासींच्या सवलती दुसऱ्याला दिलं जातंय, हे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी किंवा शासनानं हेही स्पष्ट केलं आहे, धनगड आणि धनगर हे वेगवेगळे समाज आहे, त्याच्यामुळे त्यांना आरक्षण द्यायचा प्रश्न आदिवासींमध्ये उद्भवतच नाही, हे सुद्धा स्पष्ट आहे. आणि त्याच्यामुळे हा गैरसमज जो झालेला आहे तो गैरसमज निश्चितपणानं या ठिकाणी या पत्रक बाकीचे याच्या माध्यमातून तो दूर होऊ शकेल. दुसरी गोष्ट, समाज समाजावर ज्यावेळी अन्याय होईल किंवा समाजावर ज्यावेळी वेगळं आरक्षण लादण्याचा प्रयत्न केला जाईल त्यावेळेला आमचे डॉक्टर गावितांची परिवार म्हणून या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक असेल. त्यावेळेला आम्ही समाजाच्या बाजूने उभं राहू. पक्ष आणि पद सोडण्याची वेळ आली तरी ते आम्ही सोडायला तयार आहोत.